नमस्कार, Pradnya's Vlogs या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक नवीन व्हिडिओ. आजचा व्हिडिओ आपला असणार आहे अहमदनगर जिल्ह्यामधील शनी शिंगणापूरचा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा. तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला मी अपलोड केलेले नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. महाराष्ट्रामधील अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डीजवळ वसलेल्या एक प्रमुख आणि जागृत क्षेत्र म्हणून शनी शिंगणापूर हे संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. शनी मंदिरामुळे गावाच्या नावात शनी जोडले गेले. अहमदनगरपासून तीस किलोमीटर अंतरावर नेवासा तालुक्यात सोनाई गावाजवळ शनी शिंगणापूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. येथे शनिदेव स्वयंभू पाषाण रूपात विराजमान आहे. येथे श्री शनी स्वयंभू जाज्वल्य देवस्थान असून शनेश्वराची मूर्ती पाच फूट नऊ इंचाची आहे. या मंदिरात असलेला दगडी स्तंभ शनिदेवाची मूर्ती मानले जाते. सुमारे दीडशे वर्षापूर्वी एका पुरात ही शिळा वाहत सोनई गावाजवळ आली. या स्तंभाला तसा वेगळा आकार नाही. त्या रात्री शनिदेवाने एका गावकऱ्याला दृष्टांत देऊन मामा भाच्यांनी मिळून माझी स्थापना करा असा दृष्टांत दिला आणि गावकऱ्यांनी ती शिळा उभी करून तिची पूजा करण्यास प्रारंभ केला. विशेष म्हणजे हा देव उघड्यावरच एका चौथऱ्यावरती आहे. देव आहे पण देऊळ नाही असे या देवाचे वैशिष्ट्य होय. एका व्यापाऱ्याने नवस बोलल्यानंतर त्याला शनिदेव प्रसन्न झाल्याने त्याने शिळेभोवती चौथरा बांधला आहे. मूर्तीच्या डोईवरती वृक्ष पण नाही. नजीकच्या लिंबाच्या वृक्षाची फांदी डोईवर आली तर ती गळून पडते. शनिदेवास निवारा आवडत नसल्याने या पाषाण शिळेवर कोणताही निवारा नाही. वर्षप्रतिपदा आणि वर्षातील प्रत्येक महिन्याचे चारही शनिवार येथे यात्रा भरते. शनिदेवाला खुश करण्यासाठी येथे तेल वाहिले जाते. रोज हजारो लिटर तेल शनिदेवाला अर्पण केले जाते. शनी अमावस्या व गुढीपाडवा या दिवशी मोठी यात्रा असते. शनी जयंतीस म्हणजेच वैशाळी अमावस्या येथे उत्सव साजरा होतो. या स्वयंभू मूर्तीबद्दल अनेक आख्यायिका आहेत. शनिदेव येथेच वास्तव्य करतात असे मानले जाते. त्यामुळे येथे चोरी होत नाही असे सांगितले जाते. त्यामुळे गावातील घरांनाही कुलुपे नाहीत. एवढ्या वर्षात घरातून एक खिळाही कधी चोरीला गेलेला नाही असे येथील लोक सांगतात. या लहानशा गावाची लोकवस्ती सुमारे तीन हजार असेल, पण येथील घरांना दरवाजे नाहीत याचे आश्चर्य वाटते. शनीच्या या नगरीची रक्षण खुद्द शनिदेव करतात असे लोक मानतात. चोरी केल्यावर कोणीही चोर या गावाची सीमारेषा जिवंत अवस्थेत पार पाडूच शकत नाही असेही सांगितले जाते. तेथे चोरी केल्यास अंधत्व येत असल्याची आख्यायिका भाविकांमध्ये प्रचलित आहे. येथे पर्यटक मोठ्या संख्येने.
शनी शिंगणापूरला सर्वात जवळचे विमानतळ शिर्डी आहे आणि पुणे येथून फक्त एकशे साठ किलोमीटर अंतरावरती शनी शिंगणापूर आहे. श्रीरामपूर हे येथील सर्वात जवळचं स्टेशन आहे. त्याबरोबरच नाशिकहून या ठिकाणासाठी बस, टॅक्सी या सुविधा आहेत. मुंबई, पुणे, अहमदाबाद येथूनही या सुविधा आहेत. शिर्डीला गेल्यानंतर शनी शिंगणापूरला जाणे उत्तम. शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन झाल्यानंतर बरेचसे भाविक शनी शिंगणापूरला शनीच्या देवते देवतेचे दर्शन घ्यायला येतात. शिर्डीवरून तुम्हाला तिथे ऑटोरिक्षा पण आहेत. प्रत्येकी दीडशे रुपयेप्रमाणे तिथे चार्जेस घेतले जातात. तुम्हाला सुद्धा दर्शनासाठी यायचं असेल तर तुम्ही दोन दिवस काढून नक्की येऊ शकता. एक दिवस तुम्ही शिर्डीला मुक्काम करू शकता. शिर्डीचे भक्तनिवासही उत्तम आहेत. तुम्ही तिथे एक रात्र भक्तनिवासमध्ये घालवून तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी शनी शिंगणापूरसाठी निघू शकता. तिथे तुम्ही दुपारपर्यंत पोचाल. तिथून जवळजवळ दोन ते अडीच तास लागतात शनी शिंगणापूरला पोचायला. तिथे आल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती तिथे तुम्ही दुकानात गेल्यानंतर तिथे जे दुकानदार आहेत ते सर्व माहिती आणि तिथे एक मोठा बोर्डही लावलेला आहे की तिथे मंदिरात जाऊन कशाप्रकारे तिथे दर्शन घ्यायचं आहे, ती सर्व माहिती त्या फलकावरती दिलेली आहे. तुम्ही नक्की प्लॅन करा दोन दिवसाचा. खूप छान तुमचं दर्शन होईल आणि तुमचं मनही प्रसन्न होईल. धन्यवाद.